विद्यार्थी, शाळा, शिक्षकांसाठी गुड न्यूज. वाढत्या उन्हामुळे शाळांना 128 दिवस सुट्ट्या जाहीर, तारीख ठरली. उन्हाळी सुट्ट्या चक्क 48 दिवस. अंगणवाडी सुट्ट्यातही मोठा बदल, पण निर्णय अंगणवाडी खास. 28 एप्रिल ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. दरवर्षी शिक्षकांना 128 दिवस सुट्ट्या. अंतिम सत्र परीक्षेचा निकाल 1 मे रोजी आणि शिक्षकांना उन्हाळी सुट्ट्या 5 मेपासून. 16 जूनपासून शाळा सुरू. सोलापूर. चालू शैक्षणिक वर्षातील अंतिम सत्र परीक्षा 25 एप्रिल रोजी संपली असून 26 एप्रिलपासून विद्यार्थ्यांना उन्हाळी सुट्ट्या लागल्या आहेत. तरी पण शिक्षकांना 4 मेपर्यंत शाळेत यावेच लागणार आहे. रमजान ईदची सुट्टी कामाच्या दिवशी वॉर्निंग डे घेतल्याने शिक्षकांची उन्हाळी सुट्टी एक दिवस लांबली आहे. दरवर्षी शैक्षणिक वर्षातील 220 दिवस विद्यार्थ्यांना अध्यापन होणे आवश्यक आहे. त्यात इयत्ता पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांना परीक्षेचे दिवस वगळून शैक्षणिक वर्षात किमान 800 तास, इयत्ता सहावीच्या पुढील वर्गातील विद्यार्थ्यांचे 1000 तास अध्यापन बंधनकारक आहे. त्यानुसार अध्यापनाच्या तासाचे नियोजन अपेक्षित असते. या पार्श्वभूमीवर यंदा पहिल्यांदाच महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेने एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात अंतिम सत्र उरकण्याची शाळांची पद्धत बंद केली. एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यातून सुरू झालेली अंतिम सत्र परीक्षा 25 एप्रिलपर्यंत चालू राहिली. आता 1 मे रोजी शाळांकडून विद्यार्थ्यांचा वार्षिक निकाल प्रगतीपत्र जाहीर होईल, त्याची तयारी युद्धपातळीवर सुरू आहे. निकालानंतरही शिक्षकांना पुढचे 4 दिवस शाळेत यावे लागणार आहे. दरम्यान पटसंख्या कमी होत असल्याने अनेक शिक्षकांवर अतिरिक्त होण्याची टांगती तलवार असल्याने पुढील शैक्षणिक वर्ष सुरू होण्यापूर्वी शिक्षकांना पटसंख्या वाढवण्यासाठी प्रयत्न करावे लागणार आहेत. दरवर्षी शिक्षकांना 128 दिवस सुट्ट्या. दरवर्षी शैक्षणिक वर्षात शिक्षकांना तथा शाळांना 128 दिवस सुट्ट्या असतात. 76 सार्वजनिक सुट्ट्या असतात आणि त्यात उन्हाळी, दिवाळी सुट्ट्या असतात. याशिवाय वर्षात 52 रविवार देखील येतात. वर्षातील 365 दिवसातून 267 दिवस उरतात, पण त्यात अध्यापनाचे तास ठरल्याप्रमाणे व्हायला पाहिजेत असा नियम आहे.
5 मेपासून शाळांना उन्हाळी सुट्टी. विद्यार्थ्यांना उन्हाळी सुट्ट्या लागल्या असून शिक्षकांना 5 मेपासून उन्हाळी सुट्ट्या असतील. पुढे 15 जूनला रविवार असल्याने 16 जूनपासून नवीन शैक्षणिक वर्ष सुरू होईल. दरम्यानच्या काळात शिक्षकांनी तथा प्रत्येक शाळेने चालू पटसंख्येत किमान 10% वाढ होईल या दृष्टीने नियोजन करावे, अशा सूचना केल्या आहेत. कादर शेख, प्राथमिक शिक्षणाधिकारी, जिल्हा परिषद सोलापूर.